नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मूलभूत माहितीच्या या विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागील काही आठवड्यापासून कांद्याचे जे काय वाज वाढलेले बाजारभाव आहे आणि कांद्याचं जे काय घटलेलं उत्पन्न आहे यामुळं बळीराजाचा जो काय कांदा आहे तर त्याला चांगला भाव त्या ठिकाणी मिळत आहे आणि या भावामुळे जो काय बळीराजा आहे तो थोडासा सुखावला गेलेला आहे. पण आता जी ही जी काय निवडणुकीची पार्श्वभूमी आहे, आता ही असताना नेमका कांदा बाजारभावाचा जो काय भविष्यकाळ आहे तो नक्की कसा असणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे कांद्याला अजून हा असाच बाजारभाव किती दिवस राहणार आहे, हा बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे, अगदी माझ्या सगळं. कारण की खरीप हंगामामध्ये कांद्याची जी काय लागवड होती ती यंदा थोडी लेट झालेली आहे आणि गेल्या वर्षी जो काही रब्बी हंगामामधील जो काही कांदा होता तो जवळपास त्या ठिकाणी संपलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या काय बाराख्या असतील किंवा कांद्याच्या चाळी असेल त्या मोकळ्या झालेल्या त्या ठिकाणी दिसत आहे आणि असं असताना देखील कांद्याला काही आठवड्यापासून त्या ठिकाणी बाजारभाव टिकून आहे. अगदी किरकोळ मार्केटमध्ये जो काय बाजारभाव आहे कांद्याचा त्याने शंभरी ही कधीच पार केलेली आहे आणि हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याची एक बाजू म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये असलेल्या ह्या काय विधानसभेच्या निवडणुका आहेत, कारण राज्यकर्त्यांना लोकसभेला देखील कांद्यामुळेच त्या ठिकाणी फटका बसला होता आणि त्याच अनुषंगाने कांद्यावरील जी काय निर्यातबंदी असेल किंवा कांद्याची आयात थांबवणं असेल अशा गोष्टी त्या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि हे घेऊन त्या ठिकाणी निर्यातबंदी त्या ठिकाणी उठवण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे मग का जे काय जे काय बाजारभाव आहेत हे बाजारभाव त्या ठिकाणी चढलेले आहेत. आता ही झाली पहिली आणि वास्तविक बाजू, पण याची दुसरी बाजू देखील आपण समजून घेतली पाहिजे. तर झालं असं की देशातील बाजारात सध्या कांदा बाजारभावामध्ये काही प्रमाणात चढ उतार दिसत आहे, पण जी बाजारभावाची लेवल आहे ती साधारण चार हजार ते पाच हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान त्या ठिकाणी अजूनसुद्धा दिसून येत आहे. आणि त्यातल्या त्यात जो काही खरीपचा जो काही कांदा आहे तो आता निघायला पाहिजे होता, पण त्या तो त्यालाही निघायला त्या ठिकाणी उशीर झाले म्हणून त्याची सुद्धा त्या ठिकाणी आवक घटलेली आहे. त्यामुळे अजूनही काही आठवडे कांद्याला बाजार राहण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. शेवटी हे जे गणित आहे ते डिमांड आणि सप्लायवरती सगळं अवलंबून आहे आणि हे जे गणित अवलंबून असतं ते म्हणजे रब्बी आणि खरीप हंगामातील कांदा किती त्या ठिकाणी लागवड झालेली आहे, कारण आपण दोन्ही हंगामात त्या ठिकाणी कांदा हे पीक त्या ठिकाणी घेत असतो. आता ह्या वर्षी जवळपास तीन लाख ब्याऐंशी हजार हेक्टरवरती खरीपचा जो काय कांदा आहे त्याची लागवड केलेली आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये साधारणतः एक लाख हेक्टरनी त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. पण झाले असं की मध्यंतरीचा जो काय सारखा सतत चालणारा पाऊस होता किंवा धुकं होतं किंवा नैसर्गिक आपत्ती होती यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचं त्या ठिकाणी नुकसान झालं आणि हे जी आवक आहे ती ह्यामुळे त्या ठिकाणी कमी झाली आहे.
पण आणखी एक जर सांगायचं जर म्हटलं तर की ज्या कांद्याची लागवड साधारण जुलै किंवा ऑगस्टला होत असेल, साधारणतः खरीपचा कांदा जो आहे आपण तो जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी त्याची लागवड करीत असतो. पण तोच कांदा यंदा काय झालं की सप्टेंबरला त्या ठिकाणी त्याची लागवड झालेली आहे, कारण ते रोपच तयार झालं नाही किंवा काहींचे रोपं जे टाकले होते ते रोपं त्या ठिकाणी पावसामुळं येऊन नाही दिले, त्यामुळं हा जो काय कांदा आहे तो अजून काय निघालेला नाही आणि त्यामुळं ह्या कांद्याची जी काय आवक आहे म्हणजे खरीपच्या कांद्याची ती आवक या ठिकाणी घटलेली आहे. त्याचप्रमाणे आता रब्बीच्या हंगामातील जो काय कांदा आहे किंवा कांदा लागवड आहे ती त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. आणि आता हा जो काय कांदा निघायला गेला तो म्हणजे निघायला गेला मार्च एप्रिलमध्ये, कारण आता जर लागवड आपण जर केली म्हणजे नोव्हेंबरमध्ये जर लागवड जर केली तर हा कांदा निघतो साधारणतः मार्च ते एप्रिलमध्ये. पण हा जो खरीपचा जो काय कांदा आहे तो आता मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये तो एक महिना आता लेट येणार आहे. त्यामुळं कांद्याची खरी गरज त्या ठिकाणी आत्ता भासत आहे आणि त्यातल्या त्यात ह्या खरीपच्या कांद्याची आवक पण त्या ठिकाणी कमी आहे. पण परिणामी बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढलेले आहे, कारण की तुमची जी काय डिमांड वाढलेली आहे आणि सप्लाय त्या ठिकाणी कमी झालेला आहे, म्हणून उपलब्ध असणारा कांदा हा त्या ठिकाणी पुरेसा नाही. तर येत्या काही दिवसामध्ये हे असं चित्र त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किमान एक महिनाभर तरी त्या ठिकाणी कांद्याला अजून बाजारभाव त्या ठिकाणी राहणार आहे. जर म्हणजे जे काय प्रशासन आहे किंवा जे काय राज्य सरकार आहे किंवा केंद्र सरकार आहे यांनी कांद्याची जर निर्यात जर नाही केली तर शेतकऱ्यांना देखील त्यांच्या मालाचं मोल हे त्या ठिकाणी मिळू शकतं आणि बळीराजा त्या ठिकाणी फार जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुखावू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कांदा बाजार भावातील चढ उतारीबाबतची सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जवळपास आसपासच्या भागामध्ये कांद्याला आता किती दर मिळत आहे तो कमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.